सालाबादप्रमाणे यावर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. परिसरातील व्यापारी बँकेचे जे सभासद होते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सर्वसाधारण वार्षिक सभा जेल रोड येथील वैभव लक्ष्मी लॉन्स येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी अध्यक्ष दत्त गायकवाड यांनी सभासदांना 8% लाभांश जाहीर केल्यानंतर सभासदांनी आनंद व्यक्त केला. याप्रसंगी व्यासपीठावर संचालक रामदास सदाफुले, वसंतराव अरिंगळे, जगन आगळे, विलास पेखळे, डॉक्टर प्रशांत भुतडा, सुनील आडके, गणेश खरजूळ, नितीन खोले, अशोक चोरडिया, अरुण जाधव, रमेश घोगडे, योगेश नागरे, सुधाकर जाधव, संचालिका कमल आढाव, रंजना बोराडे, तज्ज्ञ ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, राहुल अगवणे, व्यवस्थापन मंडळाचे सदस्य अजित बने, पद्मा थोरात, दीपक बलकवडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम आदी उपस्थित होते. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेची शून्य बॅलन्स खाती आपल्या बँकेत उघडता येतील, असे अध्यक्ष दत्त गायकवाड यांनी सांगितले. बिझनेस वाढीव ध्येय समोर ठेवून विहित बाजाराभिमुख कर्ज व ठेव योजना स्पर्धेला सामोरे जाणार आहोत, असंही गायकवाड म्हणाले. दि नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेची 63वी सभा, सर्वसाधारण सभा या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या बैठकीमध्ये जवळजवळ 16 विषय होते आणि 16 विषय सर्व एकमुखाने या ठिकाणी सर्वांनी मंजूर केलेले आहेत. खरं तर या जनरल मिटिंगच्या माध्यमामधून वर्षभरातून एकदा जे बँकेचे सभासद आहे त्या सभासदांना या ठिकाणी येता येतं, बँकेच्या संदर्भात मनमोकळेपणे आपल्याला प्रश्न मांडता येतात आणि संचालकांना देखील त्या सूचना आल्यानंतर त्याच्यातून नवं काहीतरी करता येतं. आणि म्हणून आज देखील अतिशय मौल्यवान सूचना या ठिकाणी काही सभासदांनी मांडलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक वर्षाच्या कालखंडामध्ये निश्चितपणे आम्ही त्याची अंमलबजावणी करू. सभासद, ग्राहक हा खऱ्या अर्थानं बँकेची जी काय आज प्रगती झालेली आहे त्या प्रगतीमागे केवळ संचालक मंडळ नाही किंवा स्टाफ नाही, तर जे काही सभासद आहे, जे काही ग्राहक आहे त्याच्या मुळेच आज बँकेची मोठी प्रगती झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्व सभासदांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो.